जनता की बात, जनता के साथ।
अवैध दारू वाहतूक करणारी कारचा अपघात. नवापूर तालुक्यातील कामोद खोकसा रस्त्यावर कार चालकाला रस्त्याचा अंदाज न आल्याने स्विफ्ट कार झाडाला आदळली. या कारच्या डिक्कीत 33 खोके देशी अवैध दारू असल्यामुळे चालक कार सोडून फरार झाल्याची घटना घडली आहे. चोरीचा मामला हळूहळू बोंबला. काल रोजी सकाळी नवापूर तालुक्यातील कामोद खोकसा रस्त्यावर GJ 05 CK 9889 ही स्विफ्ट कार रस्त्याच्या कडेला कार एका झाडाला जोरात आदळली. मोठा आवाज झाल्याने गावकरी धावत आले. मात्र क्षणाचा विलंब न लावता चालकाने पळ काढला. गावकऱ्यांनी विसरवाडी पोलीस ठाण्यात घटनेची माहिती दिल्याने घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस कॉन्स्टेबल दिनेश पाडवी दाखल झाले. कारची चौकशी करताना डिक्कीत चक्क 33 देशी दारूचे खोके मिळाले. तसेच कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सदरचा हा रस्ता पिंपळनेरला जोडणारा रस्ता आहे. या रस्त्यावर अशा प्रकारे अवैध दारू वाहतूक होत असल्याचा अंदाज नाकारता येत नाही. याबाबत विसरवाडी पोलीस ठाण्यात घटनेची नोंद झाली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल विजय चौधरी, लिनेश पाडवी करत आहेत. नवापूर लाईव्ह न्यूजसाठी संजय वाणी, विसरवाडी.